राष्ट्रीय संत आनंदऋषीजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हजारो भाविकांनी त्यांच्या जन्मगावी म्हणजे चिचोंडी शिराळ येथे जन्मस्थळाचं दर्शन घेतलं. मंगळवारी सायंकाळी जिल्ह्याच्या विविध गावांमधून 42 दिंड्या चिचोंडीत दाखल झाल्या. यावेळी जय आनंद जय आनंद या जयघोषात परिसर दुमदुमून गेला. पाथर्डीमध्ये राष्ट्रसंत आनंदऋषीजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हजारो भाविकांनी त्यांच्या जन्मगावी चिचोंडी शिराळ येथे 2 दिवस जन्मस्थळ दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी जय आनंद जय आनंद अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. मंगळवारी सायंकाळी जिल्ह्याच्या विविध गावांमधून 42 दिंड्या चिचोंडी येथे दाखल झाल्या. बुधवारी सकाळी चिचोंडी दिंड्यातून आलेल्या आणि परिसरातील भाविकांनी गावात दिंडी प्रदक्षिणा केली. राष्ट्रसंत आनंदऋषीजी महाराज हे कोणत्या एका धर्माचे संत नव्हेत, सर्वधर्मीय शिष्य परंपरा जपणारे ते संत होते. सर्वसामान्यांच्या गरजा ओळखून त्यांनी शिक्षण आणि आरोग्याच्या सुविधा पूर्वीच उपलब्ध करून दिल्या. आनंदऋषीजींचे कार्य महान असून त्यांना आयुष्यभर पायी प्रवास केला. त्याग, सेवा, शांती हा संदेश त्यांनी दिला, जो खऱ्या अर्थानं आत्मसात करण्याची गरज आहे, असं प्रतिपादन हरिभक्त परायण अनिल महाराज वाळके यांनी कीर्तन करताना दिलं.
दिलं ऐशी कळवळ्याची जातीन करी लाभाविन इथे अंडरल. तुम्ही आम्ही एकनार प्रेम करतोच. कराळे साहेब, लाभावीन का स्वार्थी पोटी? पटदिशी उत्तर द्यायचं, स्वार्थी पोटी. आलं लक्षात? बायको नवऱ्यावर प्रेम करते, नवरा बायकोवर प्रेम करतो. करडले साहेब, है की नाही? हे सगळं जे प्रेम चाललं हे स्वार्थपोटी का निस्वार्थ? बायको गोड केव्हा गोड बोलते माहिती का? जशी जशी संक्रांत जवळ आली, सभापती साहेब, बायको जरा गोड बोलते. आलं लक्षात? कशासाठी? अहो, या सर्व्हिसला जे लोक आहेत ना, त्यांची मोठी गंमत आहे. महिन्यातले 3 टप्पे आहेत, 1 ते 10, 10 ते 20 आणि 20 ते 30. 1 तारखेपासून स्वतः बायको डबा तुमच्या हातात देणार. सगळे बिल मिटवलेले असतात. 10 नंतर स्वतः डबा हातात घ्यायचा गाडी सर, आणि 10 ते 30 डबाच नाही. स्वार्थी प्रेम आलं लक्षात? या धनाची झाली या तुटी, श्री वसुनी लागे पाठी, आता नावडती तुमच्या गोठी. ही स्वार्थी प्रेमी आहे. म्हणून माता कमी पडले, लाभावीन प्रेम माता मुलावर करते.
दिंडी प्रदक्षिणा सोहळा पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. गावातून आनंदऋषीजी महाराजांची सवाद्य मिरवणूक पूर्ण होऊन आनंद विद्यालयाच्या प्रांगणात पोहोचल्यानंतर वाळके यांचं कीर्तन संपन्न झालं. रमेश फिरोदिया, पारस मोदी, अशोक पगारिया, बाळासाहेब चोरडिया, केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष प्रतापराव ढाकणे इत्यादी हजर होते. सकाळपासून चिचोंडी परिसरातील प्रत्येक गावातील भाविक चिचोंडीत दाखल होत होता. तसेच राज्यभरातून भाविक मोठ्या संख्येने आले होते. यावेळी पायी दिंड्या घेऊन आलेल्या प्रत्येक गावाला वीणा आणि 10 टाळ तसेच मृदुंग भेट स्वरूपात देण्यात आले. यावेळी तिलोक जैन ज्ञान प्रसारक मंडळाचे सचिव सतीश गुगळे यांनी प्रस्ताविक करून कार्यक्रमाची अधिक माहिती दिली.
परंतु 13 वर्षाचा छोटा गोटीराम नेमीचंद याने गृहस्थाश्रम सोडून खडतर अशा संन्यासाश्रम स्वीकारला. छोटा गोटीराम, छोटा नेमीचंद परमपूज्य आनंद ऋषीजी महाराज साहेब बनले. जैन धर्माची दीक्षा घेतल्यानंतर आचार्य भगवंतांनी विविध धर्मग्रंथांचे वाचन केले, अभ्यास केला. आज आपणास एक भाषा अवगत करायची म्हटले तर अडचण येते, परंतु आचार्य भगवंतांना 14 भाषा अवगत होत्या. आचार्य भगवंतांचे आनंद प्रवचनाचे 13 खंड प्रसिद्ध झालेले आहेत. आपल्या प्रवचनात संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, कबीर, एकनाथ यांच्या अभंगांचा व वचनाचा त्यांनी सातत्याने वापर केला. सर्व धर्म समभाव राखण्यासाठी त्यांनी आपल्या प्रवचनातून वारंवार उपदेश केला. आपल्या प्रवचनातून त्यांनी मी हिंदूचा संन्यासी, मुस्लिमांचा फकीर, ईसाईचा पादरी व जैनांचा आचार्य आहे असे सांगून मी सर्वांचा असून सर्वजण माझे आहेत, सर्व प्राणीमात्रांचे कल्याण ही माझी हार्दिक भावना आहे असे ते आपल्या प्रवचनातून वारंवार प्रतिपादन करत असत.
याप्रसंगी चंपालाल गांधी, सुरेश कुचरिया, फुलचंद गुगळे, घेरवचंद भंडारी, धरमचंद गुगळे, कांतीलाल गुगळे, राजकुमार मुथ्था, विश्वजित गुगळे इत्यादींनी पाहुण्यांचा सत्कार केला. कीर्तनानंतर पाथर्डी येथील प्रसिद्ध व्यापारी आनंदकुमार चौडिया यांच्याकडून सर्व आनंद भक्तांना महाप्रसाद देण्यात आला. सुनील कटारिया यांनी सूत्रसंचालन केलं, तर प्राचार्य बाबासाहेब गीते यांनी आभार मानले. प्रतिनिधी Amol Kankaria, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Pathardi.